आपल्या आयुष्यामधल्या पहिल्या गोष्टी खूप जास्त स्पेशल असतात.
हं.
तुमच्या हाताखाली अनेक शिष्य घडलेले आहेत, पण जेव्हा तुम्ही शिष्य होतात किंवा तुमच्या आयुष्यातला तो पहिला Performance तुम्हाला आठवतोय का, की तुम्ही र- व्यासपीठावर, रंगमंचावरती उभे होतात, तुम्ही सादर केलेला तो पहिला Performance?
हं. अ, लाईट म्हणशील तर मी खूपच लहान होते तेव्हा. आमच्याकडे गणेशोत्सवाच्या तिथे आम्ही खरं तर काहीच अ, <chuckles> दोन कार्यक्रमांच्या मध्ये अ, दुसरा कलाकार यायला बराच वेळ होता म्हणून माझे वडील अध्यक्ष होते त्या अ, संस्थेचे, तर कोणीतरी सांगितलं, "अगं सोनी नाचते ना, मग सो सोनीला म्हणावं तू काहीतरी कर."
बरं.
तर म्हणजे असं म्हणतो ना आपण, मला ढकललं स्टेजवर अक्षरशः आणि मग आता काय करायचं असतं?
हां, हो. हो.
तर मी तर कोणालाही नाच करून दाखवताना मला अगदी भरतनाट्यमचं मला हे शिकवलं, ते शिकवलं असं मी करून दाखवत नाही. हे तर नाही आपण करू शकत.
होय, होय. हं.
सो कोणीतरी म्हटलं मी गाणं म्हणते आणि मग त्यांनी ते, लहान होते मी, आणि मग ते चिमणा चिमणीचं लगीन गं, वऱ्हाड कोण कोण येणार गं, आणि त्याच्यावर मी मला जे सुचेल ते मी आयत्या वेळेस केलं.
<laughs> बरं. हां. हो.
पण मला असं वाटतं की तो महत्त्वाचा क्षण आहे की तुम्हाला असं ढकलून देऊन आता कर, हाच माझा पहिला अनुभव आहे.
हो, खरी गोष्ट आहे. कर. हो.
आणि माझा ऑफिशियल Performanceचा पण अनुभव भयंकर अनोखा आहे.
हो.
म्हणजे अ, ठाण्यामध्ये एक अ, मनोरुग्णांचं जे अ, हॉस्पिटल आहे,
हॉस्पिटल आहे. राइट. हं.
तर त्यां त्या लोकांसाठी Performance करायचा होता.
ओह! बरं.
My performance was at mental hospital आणि शाळेतनं आमच्या शाळेनी तो ठेवला होता.
अच्छा. हां. बरं. तुम्ही तेव्हा किती वर्षाचे?
सहावीत होते मी.
ओके.
आणि मी अ, आउट अँड आउट भरतनाट्यम करणार होते आणि माझ्यासमोर असा ऑडियन्स होता की त्यांना काही कळतंय, कळत नाही.
<chuckles> कळत नाही.
पण इतकं प्रेम मी अनुभवलं त्या <chuckles> पंधरा वीस मिनिटात की अं, मला आत्ताही डोळ्यात पाणी आलं की आठ मला आठवतंय की मला ते सोडायला तयार नाहीत.
हो. हां.
इतकं त्यांनी मला असं प्रेमाने कोणी असं केलं, कोणी डोक्यावर हात ठेवला, कोणी मला जवळ घेतलं, कोणी म्हटलं की ही माझी मुलगी आहे, मी हिला सोडणार नाही.
आई गं! वाह!
आणि मला आजही आठवतंय की मी घाबरले नव्हते तेव्हा.
हां.
मला तो स्पर्श, मला ते प्रेम, मला ते सगळं आठवतंय की म्हणजे कलेची ही ताकद आहे की it it is there in everybody's heart at subconscious level, soul to low soul.
ताकद आहे. खरी गोष्ट आहे. Soul to soul. Yes.
आणि अ, हा माझा पहिला अनुभव आहे. <chuckles>
<chuckles> खरं आहे, म्हणजे किती चॅलेंजिंग असेल. म्हणजे तुम्ही जेव्हा आता पहिल्यांदाच एक ते वाक्य बोललात ना, म्हणलं कसं शक्य आहे?
हां.
ती लोकं कशी रिएक्ट करत असतील? पण तुम्ही जे म्हणताय ते खरंच.
हां, आणि शहाणं असण्याचा आव अ, असण्यापेक्षा अ, हे वेगळंच आहे ना.
<chuckles>
हे सत्य इतकं अ, कमालीचं होतं, पण माझ्या मते ते सगळेच शहाणे होते आणि अ, माझ्याबरोबर होते असं मला वाटतं.
खरी गोष्ट आहे. वाह! खरंय, खरंय.
या.